महाराष्ट्र बुद्धिबळ संघटना ह्या संघटनेद्वारे बुद्धिबळ क्षेत्रात येण्याचं मला सौभाग्य प्राप्त झालं आणि तीन चार तीन टर्म्स मी महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेचा अध्यक्ष राहिलो. आणि ह्या कार्यकाळात मी अभिमानाने हे सांगू शकतो की संपूर्ण टीम मेंबर्स जेवढे होते सगळ्यांनी मिळून महाराष्ट्रातलं जे बुद्धिबळ होतं ते संपण्याच्या मार्गावर आलेलं होतं. आणि त्यावेळेस तोपर्यंत फक्त दोन grandmaster झाले होते, लेडीजमध्ये एकही grandmaster नव्हती. परंतु ज्या पद्धतीने आपण सगळं काम केलं, इथे सगळ्या जिल्ह्यांना सोबत घेतलं, तिथल्या लोकांना घेतलं, कोचेस तयार केले, त्यांना अपॉइंट केलं, तर टोटल वातावरण ब बदलून गेलं. त्या वातावरणामध्ये फायदा जो झाला त्याच्यात दोन गोष्टी आम्ही केल्या. मेन chess इन स्कूल हा प्रोग्राम आम्ही राबवला ज महाराष्ट्रातील जवळजवळ सगळ्या जिल्ह्यांमध्ये, आणि तो एकदम आमचा सक्सेसफुल राहिला. आता त्याचं मोठं फॉर्मॅट तयार करून आपण अजून येणार आहोत की सगळ्यांना आणि सरकारशी चर्चा करतो आहे की शाळेत बुद्धिबळ हा विषय तुम्ही कंपल्सरी करा, जसा गुजरातमध्ये आहे, तामिळनाडूमध्ये आहे. तर ते चे आणि हे आम्ही chess इन स्कूल चालू केलं. त्याच्यानंतर आपण इथे बुद्धिबळाची पहिली लीग जगात जगात कुठेही बुद्धिबळासाठी लीग चालू झालेली नव्हती, परंतु ते के केल्यामुळे आणि त्याच्यात कंपल्सरी महिला बुद्धिबळ खेळणारी पाहिजे, ग्रँड एक ग्रँड दोन grandmaster पाहिजे, एक इंटरनॅशनल मास्टर पाहिजे, ते सगळी टीम घेऊन सहा किंवा आठ कंपन्यांनी त्या घेतल्या आणि खूप चांगल्या पद्धतीने त्या राबवल्या गेल्या. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातीलही एक खेळाडू परम प्रत्येक टीमला पाहिजेच पाहिजे असं तर दिल्यामुळे प्रत्येकाला चान्स मिळाला आणि त्याचा फायदा महाराष्ट्रातील सगळ्या खेळाडूंना एवढ्या जास्त प्रमाणात झाला की नंतर मी ज्या कार्यकाळ मी केलं इथे अध्यक्ष राहिलो त्या कार्यकाळामध्ये दोन ग्रँडमास्टरपासून आपण बारापर्यंत पोहोचलो. टोटल बारा झाले, म्हणजे दहा माझ्या कार्यकाळात. कारण तसं वातावरण मी आणि माझ्यासोबतच्या सगळ्या सहकाऱ्यांनी पूर्ण महाराष्ट्रात निर्माण केलं, त्याच्यामुळे दहा व आपलं दोनवरनं बारावर आपण जाऊ शकलो. आणि त्याच पिरियडमध्ये चार मुली म्हणजे महिला खेळाडू त्यासुद्धा grandmaster झाल्या. तर ती एक ॲचिवमेंट महाराष्ट्राला मी काम करत असताना आणि माझ्याबरोबरच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या याच्यामुळे ते खूप मोठ्या प्रमाणावर आमचं सक्सेस झालं. मध्यंतरी सगळ्या ठिकाणी पॉलिटिक्स असतं, त्याच्याप्रमाणे महाराष्ट्र बु बुद्धिबळ संघटनेला अखिल भारतीय बु बुद्धिबळ संघटनेने हे दिलं, म्हणजे त्यांना त्यांची परवानगी काढून घेतली आणि दुसऱ्या लोकांना अपॉइंट केलं. परंतु दुसरे लोक एक वर्षावर ते चालू शकले नाही आणि ते परत आपल्याजवळ आल्यामुळे सगळे खेळाडू आणि त्यांचे पालकसुद्धा हॅपी झाले की परत ह्या लोकांकडे आलं तर काहीतरी भलं होईल. आणि त्याच माध्यमातून आम्ही प्रयत्न करतो आहे. पुण्याला तर सगळ्या स्पर्धा होतातच, मुंबईलाही होतात, पण आम्ही याच्या विषयात आल्यानंतर नागपूरला स्पर्धा, जळगावला स्पर्धा किंवा तुमचं इथे म्हणजे संभाजीनगरला स्पर्धा, नाशिकला स्पर्धा, आत्ता नुकतंच इथे जैन हिलला जळगावला हेच अंडर इलेवनचं टुर्नामेंट चालू आहे. जवळजवळ देशातल्या सगळ्या राज्यांमधनं मिळून पाचशे तेहतीस खेळाडू, मुलं आणि मुली, सगळ्यात छोटा खेळाडू चार वर्षाचा आहे, अकरा वर्षाच्या आतमध्ये खेळत आहे. एक आठ वर्षाचा खेळाडू जगाचा तो अंडर नाईनचा चॅम्पियन आहे. तर मला असं वाटतं की आता हा खेळ माहिती आहे सगळ्यांना आणि सरकारने, भारत सरकार असो किंवा त्यांचे त्यांचे लोकल सरकार असो, या प्रत्येकाने आता बुद्धिबळ खेळाला महत्त्व देणं सुरू केलेलं आहे. म्हणून तुम्ही बघितलं असेल की दिव्याने वर्ल्डच्या याच्या रँकवर येऊन तिथे ते जिंकलं आणि ती ग्रँड मास्टरही झाली. तिला महाराष्ट्र सरकारने तीन कोटी रुपयाचं बक्षीस दिलं. हे खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे खेळामध्ये तीन कोटीचं बक्षीस क्रिकेट सोडून कोणालाच मिळालं नव्हतं आणि मागच्या वेळेला तिला एक कोटी रुपये मिळाले, ते ती कुठे जिंकून आलेली होती. तर सांगायचा अर्थ असं, सगळ्यांच्या ह्याच्यात प्रतिभा असते, प्रतिभेला पैलू पाडून त्याचा हिरा करणं हे कोच आणि तिथे त्या राज्यामध्ये त्या जिल्ह्यामध्ये वातावरण असणं हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. आणि ते झाल्यामुळे मी मागे बघताना मला असं वाटतं की आपण खूप विद्यार्थ्यांना, मुलांना, मुलींना स हे दिलं, प्लॅटफॉर्म दिले आणि त्याचं त्यांनी सोनं केलं. आता I am पण आहेत, ते सगळं आहे, अजून भरपूर होत राहतील. आ माझं मला तर खात्री आहे की येत्या दहा वर्ष मी पकडतो आहे, दहा वर्षात तामिळनाडूपेक्षा जास्त grandmaster इंटरनॅशनल महाराष्ट्र महारा महाराष्ट्रातनं बनतील. आणि ह्या खेळासाठी जे काही सहकार्य आहे, कॉर्पोरेट रिस्पॉन्सिबिलिटी आहे किंवा सी एस आर ॲक्टिव्हिटीमध्ये यांना पैसे उपलब्ध करायचे, त्यामध्ये सुद्धा आम्ही सगळे मिळून काम करतोच आहे. मी सध्या अखिल भारतीय बुद्धिबळ संघटनेचा ॲडवायझर बोर्डवर आहे, मी आणि विश्वनाथ आनंद. तिथेही काम करायला आनंद येतो आहे. आता सध्या तिथेही पॉलिटिक्स सुरू आहे, कधी न कधी संपेल आणि मार्ग म्हणजे रुळावर येईल गाडी. परंतु हे झालं, आपण काय केलं, पण सगळ्या खेळाडूंनी त्या स्तराने मनाने पूर्ण ते स्वतःला झोकल्याशिवाय हे शक्यच होत नाही. आता दिव्याचं तुम्ही बघितलं आणि इथे ती सोळा वर्षाची असताना जळगावला आली, तेव्हा गोल्ड मेडल मिळाला तिला.
पण मुलाचे पाय पाळण्यातच दिसतात असा तो विषय झाला. तर मला असं वाटतं, आणि पुण्याची नाही झाली, नागपूरची झाली. मला असं वाटतं <coughs> की बुद्धिबळ हा खेळ बौद्धिक विकसित करण्यासाठी, कॉन्सन्ट्रेशन ठेवण्यासाठी हा खूप महत्त्वाचा आहे. आणि याच्यात जी मुलं तयार होतात ते पुढे जाऊन समाजामध्ये माव मवाळ विचारांची हो निर्माण होतात असं माझं म्हणणं आहे. कारण त्यांना तसं ॲटोमॅटिक थांबलं कुठे पाहिजे, केव्हा जोरात गेलं पाहिजे, केव्हा हळू गेलं पाहिजे, हे सगळं त्या सोंगट्यांना ते सोबत घेऊन फिरवत राहतात. तर मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या मुलामुलींनी ह्या खेळाकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन त्याच्यात आपलं यश आपल्याला मिळू शकतं आणि त्याच्यात त्यांनी काम करावं. आणि इथे महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेच्या माध्यमातून जळ आपलं महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये ही संघटना आहे, तिथे कोचेसही आहे, तर त्याचा उपयोग त्या त्या भागातल्या खेळाडूंनी करावा. ह्याच्यात एक महत्त्वाचा मेसेज त्या मुलाच्या किंवा मुलीच्या आईवडिलांसाठी आहे की तुम्ही तुमचं सगळं करिअर एक तर आई सोडते किंवा वडील सोडतात आणि त्याला ते पूर्ण करतात, पण हे करत असताना हे नाही झालं पाहिजे की त्याच्यावर तुम्ही एवढं दडपण आणून टाकलं की तो त्याच्यातनं संपला, असं होऊ देऊ नका. काही गोष्टी त्याच्या मनाप्रमाणेच घडल्या पाहिजे, काही गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडतील, परंतु सगळ्यांनी मिळून त्यांना तो प्लॅटफॉर्म वगैरे नुसतं दिवसभर ह्याच्यातच ठेवाल तर ते सक्सेस होत नाही. शिक्षण पण पाहिजे, हे पण पाहिजे आणि त्याच्यासमोर सोबत योगा, जिम या गोष्टी जर त्या करत राहिले तर कॉन्सन्ट्रेशन वाढत जाईल. आपण एक दुसरी गोष्ट की जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड ही पब्लिक लिमिटेड कंपनी आहे आणि ह्या कंपनीचं सी एस आर जेव्हा भारत सरकारच्या याच्यात सी एस आर हा विषय पण नव्हता त्यावेळेला शेअर होल्डरची जी मीटिंग असते ती मीटिंग घेऊन त्याच्यात ऑफिशियली तीन पर्सेंट आमच्या प्रॉफिटचा सी एस आर ॲक्टिव्हिटीमध्ये टाकावा असं आम्ही ठरवलं. त्याच्या चार वर्षानंतर सरकारने ती पॉलिसी आणली आणि तीन टक्के तुम्ही प्रॉफिटमधनं द्या, आणि त्याच्यानंतर मग आम्ही तीनचे पाच केले. परंतु सी एस आरची खरी सुरुवात जो तो त्याच्या त्याच्या पद्धतीने करत होता, पण आपण ह्या पद्धतीने केल्यामुळे खूप वेगळा विषय झाला. त्याच्यामुळे जैन स्पोर्ट्स अकॅडमी, जैन इरिगेशनची जी एक संस्था आहे त्या माध्यमातून आपण खेळाडू तयार करतो आहे, कोचेस तयार करतो आहे आणि ते state level, national level, international लेवलला जायला पाहिजे. त्याच्यासाठी रोज भरपूर काम चालतं आहे. तर जी जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड हे फक्त प्रॉडक्ट बनवा, प्रॉडक्ट विका ते तर मेन काम असलं तरी सोबत सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, आरोग्य, धार्मिक, त्याच्यानंतर सिटी ब्युटिफिकेशन असेल, आध्यात्मिक, या सगळ्याच गोष्टीत जो कोणी चांगलं काम करत असेल, ती संस्था असो किंवा खेळाडू असो किंवा को काही असेल, तर आपण त्यांना हे सगळं उपलब्ध करून देतो. आणि ते करत असताना जेव्हा ते जिंकतात, आपल्याजवळ जैन इरिगेशनमध्ये कॅरमची टीम आहे नॅशनल लेवलची, तर त्याच्यातले तीन खेळाडूंना, चार खेळाडूंना शिवछत्रपती अवॉर्ड यावर्षी मिळाला आणि नॅशनल लेवलला जाऊन ते जिंकतायत जळगावसारख्या. तसंच क्रिकेटमध्ये बघितलं तर मुंबईला टाईम शील्ड जी होते त्याच्या सी डिव्हिजनमध्ये आधी होती आमची टीम, तिथे सक्सेस झालं, अवॉर्ड मिळाला पहिला. बीमध्ये आलो, आपलं डीमधनं सी, सीमधनं बी, आणि यावर्षी आम्ही ए डिव्हिजनचं विजेतेपद मिळवलं. तर त्याच्यामुळे स्पोर्ट्स ह्या ॲक्टिव्हिटीसाठी आपण पूर्ण सहकार्य सगळ्यांसाठी उपलब्ध असतं. आज उद्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची पॉलिसी येणार आहे स्पोर्ट्स कॉलेज किंवा याबद्दल, तर त्यावेळेला ती आली तर आपण जळगावमध्ये या सगळ्या गोष्टी चालू करायचा विचार आहे. त्याच्यात बुद्धिबळ राहणारच आहे. बुद्धिबळ आहे, क्रिकेट आहे, बॅडमिंटन आहे, स्विमिंग आहे, तायकांदो आहे, टेबल टेनिस आहे, अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यातनं चांगले खेळाडू निर्माण व्हावेत असं वाटतं. त्याचप्रमाणे सातपुडाचा जो बेल्ट आहे तिच्यामध्ये सगळे आदिवासीचं वास्तव्य आहे, त्यांच्या मुलामुलींसाठी ॲथलेटिक्स, the तिरंदाजी आणि रायफल शूटिंग ह्याचं स्पेसिफिक कोचिंग त्या मुलांना किंवा देऊ शकलो तर ऑलिम्पिकमध्ये ह्या क्षेत्रात आपलं नाव मोठ्या प्रमाणात जाऊ शकतं. तर जळगावला ह्या टुर्नामेंट आत्ता सुरू आहे, त्या माध्यमातून तुम्ही इथे आला आणि आम्हाला प्रोत्साहन या सगळ्या खेळाडूंना तुम्ही दिला, त्याबद्दल आपले धन्यवाद.